तुला सुखाचे दिवस येतील असं कोणी जर म्हटलं तर ऐकणाऱ्याला थंड वाऱ्याची झुळूक यावी असं मस्त वाटतं. का बरं असं होतं? हे वाक्य इतकं गोड लागण्याचं कारण काय? उत्तर सोपं आहे. माणूस सुखाच्या शोधात आहे. तो लहान असो की तरुण असो की वृद्ध असो, सर्वजण सुखाच्या शोधात आहेत. तो शिकत असो की नोकरी करत असो, व्यापारी असो की शेतकरी असो, शिकलेला असो की अडाणी, प्रत्येकाला सुखाची प्रतीक्षा आहे. सुख त्याच्या जीवनात येत नाही असं नाही. अधूनमधून सुखाचे क्षण त्याच्या जीवनामध्ये येतच असतात, पण ते सर्व क्षणिक सुख असतं. वाऱ्याच्या झुळकीसारखं येतं आणि जातं आणि माणूस कायम सुखाच्या प्रतीक्षेमध्ये असतो. आता हीच गोष्ट जर दुसऱ्या बाजूने आपण समजून घेतली तर मात्र माणसाला पचत नाही. माणूस दुःखात आहे म्हणून सुखाची इतकी त्याला अपेक्षा आहे. संतांनी हे तर सांगितलं की सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, पण हे माणसाला रुचत नाही. माणसाला माहीत असो किंवा नसो, तो कबूल करो किंवा न करो, पण त्याला कायम सुखी होण्याची गरज आहे. जिथे सुखाची मागणीच राहणार नाही असं त्याला बनायचं आहे. आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सुखाची भीक मागणं हे चालूच राहील. क्षणिक सुखाने कधीच तृप्ती येणार नाही आणि म्हणून क्षणिक सुखाच्या मागे लागणे म्हणजे एक प्रकारची भटकंती आहे. पण त्याला वाटत असतं की आता याला पर्याय नाही आणि असंच क्षणिक सुखावर मला जीवन जगत राहावं लागेल. पण हे माणसाचं अज्ञान आहे. मनुष्य जन्म त्याच्यासाठीच श्रेष्ठ आहे की ते आपण सर्व दुःखाचा अंत करू शकतो आणि म्हणूनच या जन्मामध्ये आपण कायम सुखाच्या सिंहासनावर विराजमान होऊ शकतो. अशा पद्धतीची एक संधी, श्रेष्ठपण हे मनुष्य जन्माचं आहे. माझं कायम चांगलं होणं कधी शक्य नसतं, तर मी चांगला होणं हे माझ्या हातामध्ये कधीच नसतं. मी पूर्ण होणं हे माणसाच्या हातामध्ये आहे. अपूर्णतेची जाणीवच माणसाला भटकवत असते आणि ती जाणीवच जाणणे गरजेचे असते. मग मात्र त्याचं पूर्णत्वाशी मिलन होतं. धन्यवाद.